अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण कडगंची येथील दत्त मंदिर पाहणार आहोत, जे की कर्नाटक राज्यातील गुलबर्गा जिल्ह्यातील आळंद तालुका येथे कडगंची हे गाव आहे, जे की गाणगापूरपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेले श्री सायंदेव दत्त मंदिर हे. श्री नरसिंह सरस्वती दत्त महाराज यांचे निजाशय, महान दत्तभक्त श्री सायंदेव यांचे जन्मस्थान व श्री गुरुचरित्र ग्रंथाचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर यांचे जन्मस्थान होय. श्री गुरूंचे पाचवे पट्टशिष्य श्री सरस्वती गंगाधर यांनी या ठिकाणी दिव्य अशा पवित्र श्री गुरुचरित्र या ग्रंथाची रचना याच ठिकाणी केली व श्री दंडवते महाराज श्री क्षेत्र गाणगापूर स्थित सत्पुरुष श्री गुरुनाथ बाबा दंडवते महाराज यांनी सन 1952 साली त्यांना झालेल्या ईश्वरी संकेतानुसार कडगंची येथील श्री गुरु निजभक्त सायंदेव यांच्या 5 पिढ्यांनी वास्तव्य केलेल्या जुन्या पडीक वाड्याचे श्री सायंदेव दत्त मंदिरात रूपांतर केले. या मंदिराचे नाव श्री सायंदेव दत्त मंदिर असे ठेवले. श्री नरसिंह सरस्वती यांनी आपल्या पादुका सायंदेवाला पूजेसाठी दिल्या होत्या. त्या पादुका सायंदेवांच्या घरात खोदकाम करताना सापडल्या. या पादुकांचे करुणा पादुका असं नामकरण केलं. या पादुका या मंदिरात पाहायला मिळतात. तसेच हे मंदिरातील दत्तमूर्ती ही काळ्या पाषाणातील बनवलेली असून अतिशय सुंदर व सुबक आणि रेखीव अशी मूर्ती आहे. मूर्ती पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न होते आणि एक ऊर्जा मिळते. अशी मूर्ती मी तरी अजून दुसरीकडे कुठे पाहिली नाही, इतकी ती रेखीव व सुंदर आहे. ही मूर्ती स्वयं दत्त महाराजांनी घडवून आणली आहे असे म्हटलं जातं. तसेच या मंदिरातील गाभाऱ्यात दत्तात्रयांचे तीनही अवतार श्री श्रीपाद वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्ती एकत्र पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी एक ध्यान गुफा आहे. तर याच ठिकाणी श्री गुरुचरित्र ग्रंथाचे लेखन श्री सरस्वती गंगाधर यांनी केलेले आहे. श्री गुरुचरित्राच्या वाचनाने लाखो लोकांना अनेक प्रकारचे अनुभव आलेले आहेत, ज्यामुळे त्यांची अनेक संकटातून, व्याधी आजारातून सुटका झालेली आहे व श्री दत्तप्रभूंची कृपादृष्टी त्यांच्यावर झालेली आहे. अशा या पवित्र गुरुचरित्र ग्रंथाची रचना याच ठिकाणी झालेली आहे. असे हे पवित्र ठिकाण श्री सायंदेव दत्त मंदिर कडगंची या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तुम्ही देखील अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.